मी जगन्नाथ वनवे, sarpanch, grampanchayat वंजारवाडी, बारामती. आता सर्वांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यामध्ये जे आपले मुद्दे आहेत, आपण ज्यासाठी मिटिंग लावली त्याच्यावर फोकस न करता बाकी इतर गोष्टीवरती फोकस झालेला आहे. यामध्ये आपल्या ज्या मेन मागण्या आहेत, आपण या ठिकाणी एकत्र कशासाठी आलो आहोत, तर त्यामधली एक प्रमुख मागणी की 15 लाखाचं काम आपल्याला मिळालं पाहिजे, म्हणजे आपल्याला म्हणजे ग्रामपंचायतला मिळालं पाहिजे. ते ग्रामपंचायतला का मिळालं पाहिजे? तर आपण sarpanch होताना काही खर्च केलेला आहे. प्रत्येक sarpanch फुकट निवडून आलेला नाही, बरोबर. आणि सरपंचांना ज्यावेळेस आपण grampanchayat चालवतो, मावशींनी सांगितल्याप्रमाणे की आपल्याला शाल, श्रीफळ, नारळ आणावा लागतो, खर्च असतो. तर त्या ठिकाणी आपल्याला कुठलीही जयंती आली, कुठला उत्सव आला, त्याची वर्गणी असती, गावामध्ये कोणी आलं त्याचा खर्च असतो. तर तो आपण खर्च बेकायदेशीररित्या ग्रामपंचायतमधनं काढून घेऊ शकत नाही. त्यासाठी आपल्याला कायदेशीर जे 15 लाखाचं काम मिळतं ते आपण केल्यानंतर त्यामधून आपल्याला पैसे मिळतात, तो निधी आपण त्या ठिकाणी वापरू शकतो. आणि ती महत्त्वाची गोष्ट आहे की ते जर 15 लाखाचं काम आपल्याला मिळालं तरच ते आपल्याला मिळू शकतं. आणि जे सुरुवातीला होतं की साहेबांनी सांगितलं, कडू साहेबांनी, की आपल्याला ते 15 लाखाचा काम घेण्याचा अधिकार आहे, परंतु आताच्या नवीन जिल्हा नियोजनच्या यादीमध्ये ती 15 लाखाची कामं न करता 15,10,000, 15,20,000 अशा पद्धतीने करून ते अधिकार आपला काढण्याचं काम झालेलं आहे. आता त्याच्यावरती आपल्याला मेन फोकस करून ते काम आपल्याला कशा प्रकारे मिळवता येतील सगळ्या ठिकाणी ते मांडावं लागेल आपल्याला व्यवस्थित. म्हणजे CO साहेब असतील, पालकमंत्री अजितदादा असतील किंवा आपले ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेब असतील, या सर्वांना आपण आपली मागणी मांडू आणि त्या मागणीमध्ये हे प्रमुख एक मागणी असेल. त्याच्यानंतरनं जर आपल्याला ती मान्य नाही झाली तर आपली पुढची लाईन ऑफ ॲक्शन आपण एक आंदोलन करू. तुम्ही सर्वजणांनी बघितले की आपल्या grampanchayat कर्मचाऱ्यांची संघटना आहे, ती काम बंद आंदोलन लगेच नाही नाही आमचं आंदोलन आहे, आम्ही स्ट्राईकवर आहे, आमचं काम बंद आहे. तर आपण काम बंद का नाही करू शकत? जर सरपंचांनी जिल्ह्यामध्ये काम बंद केलं तर काय होईल? दखल घेतली जाईल. जसं त्यांची दखल घेतली जाते, शिक्षकांनी काम बंद आंदोलन केलं त्यांचा पगार वाढ झाला, सगळ्याच कर्मचाऱ्यांचं काम बंद आंदोलन झालं की पगार वाढ होतं, मागणी मान्य होती. तसं आपलं पण संघटन असलं पाहिजे आणि त्यातून आपण स्ट्राईक केला पाहिजे. दुसरी गोष्ट, आपला जो मानधनाचा मुद्दा आहे, जर आपल्या हाताखाली काम करणारा कर्मचारी शिपाई, त्याचा पगार 18-20 हजार रुपये आणि आपला पगार 3,000 रुपये, किती शोकांतिका आहे. म्हणजे बडा घर पोकळवासा, आपण फक्त नावाला मोठी आणि आपलं मानधन फार छोटं. आता ठीक आहे, मानधन हे आपलं पगार नाही आहे, आपण लोकनियुक्त आहोत किंवा एक आपण लोकसेवक आहोत, लोकांची सेवा करण्यासाठी आपण स्वतःहून त्यामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी पगार नाही, परंतु जे मानधन आहे ते एक योग्य प्रकारे असावं. ह्याच्यावरती इथून मागं मागणी म्हणजे आपली मांडणी झाली नाही शासन दरबारी की बाबा का आपल्याला कमी आहे, मग आपण गाव चालवणार, गावात जी काय अडचण असेल, काम असेल ते आपण करणार. डायरेक्ट नेता किंवा कुठलाही अधिकारी तिथे येऊन काम बघत नाही, तो काम बघतो sarpanch. म्हणजे कुठली अडचण आली, काम राबवायचं झालं तर लोक आपल्याकडे येतात, आपल्याला मागणी करतात, त्या लोकांना घेऊन आपण त्यांचं काम घेऊन जिल्ह्याच्या तालुक्याच्या ठिकाणी जातो, ते करून घेतो. परंतु त्या त्या ठिकाणी आपल्याला खर्च असतो, आपल्याला जावं लागतं पदरगाडी घेऊन आणि आपलं मानधन कमी. त्यासाठी मानधन वाढीचा हा मुद्दा एक आपल्याला प्रामुख्याने घेतला पाहिजे. 15 लाखाचं काम, मानधन वाढ, आणि दुसरं आपली लाईन ऑफ ॲक्शन असली पाहिजे सगळ्या मागण्यांसाठी. आणि ज्या ठिकाणी आपण जातो पंचायत समिती, जिल्हा परिषद, त्या ठिकाणी sarpanch कक्ष असला पाहिजे. आपल्याला तिथं गेल्यानंतर ना आपले हक्काचं व्यासपीठ तिथं बसण्यासाठी खोली पाहिजे. ती मागणी आपली प्रामुख्याने त्या मागणीमध्ये असली पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला हे सर्व करत असताना म्हणजे ही सर्व काम करत असताना किंवा गावातली विकास कामं करत असताना वेळोवेळी प्रत्येकाला अडचण येते. अडचण आल्यानंतर ना आपल्याला अडचणीत आपण आपल्या वरिष्ठांकडे म्हणजे BDO साहेब असतील, तहसीलदार असतील, PI असतील, त्यांच्याकडे आपण आपली अडचण सोडवण्यासाठी मागणी करतो की बाबा तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. त्या ठिकाणी त्यांच्याकडनं योग्य प्रतिसाद येतो. मला तर आलेला आहे, पण काही लोकांना आलेला नाही. आमच्याच तालुक्यातले sarpanch आहेत, त्यांना महिला sarpanch आहेत, थोडं शिक्षण कमी असल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी फारसा प्रतिसाद आला नव्हता. ती एक त्यांचा अनुभव होता, मी आता सांगणार नाही, वेळ जास्त घ्यायचा नाही, आपल्याला मेन मुद्द्यावर फोकस करायचा आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला प्रोटेक्शन मिळालं पाहिजे. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आपली मागणी जाईल त्या त्या ठिकाणी तहसीलदार, PI यांच्याकडनं आपली दखल घेतली पाहिजे. या सर्व मागण्या आपण या ठिकाणी शासन दरबारी मांडणार आहोत. यासाठी आपल्याला सर्वांना एक संघटन करून एकत्र येऊन पुढे जायचं आहे. आता त्याच्या आपण मेन प्रमुख म्हणून कडू साहेबांना सर्वांनी ते मान्यता दिलेली आहे. त्याचप्रमाणे ते तालुका लेवलला पण आपण एक एक संघटन केलं पाहिजे. कडू साहेब हे सर्वच ठिकाणी जातील आणि करतील असं होणार नाही. आपल्याला प्रत्येक तालुक्यासाठी वेगळी संघटना, जिल्ह्याची वेगळी संघटना. आपण ज्यावेळेस ही करू की त्या टायमिंगला जिल्हा परिषद या ठिकाणी समजा या आपण ज्या सांगतोय त्या ठिकाणी आपल्या मागण्या मान्य नाहीत झाल्या तर आपण प्रत्येक पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या ठिकाणी आपलं उपोषण सुद्धा आपण करायची आपली तयारी ठेवली पाहिजे. जर आपण आपल्या एकीने आपण जर हे केलं तर आपल्या सर्व मागण्या मान्य होतील. आता जास्त वेळ नाही घेता मी थांबतो आणि कडू साहेबांना सांगतो की आपण मार्गदर्शन करावं आणि पुढची दिशा ठरवावी.
स्वागत करतो. त्याचनंतर उरकत घेतो बरं का, मुद्दे 10-12 लिहिले होते पण थोडक्यात. जलजीवन हा सगळ्या जिल्ह्याचा पूर्ण प्रश्न आहे. जलजीवनविषयी थोडक्यात सांगतो मी. आमच्या गावामध्ये ठेकेदार काम करत नाही, तर त्या संदर्भात अधिकाऱ्यांकडे कंप्लेंट केली. अधिकाऱ्यांनी त्याला उडवाउडवीची उत्तर देऊन जवळजवळ 6 महिने तसंच रेटत नेलं. आणि नंतर जिल्हा परिषद उपअभियंता त्यांच्याकडे गेलो, त्यांना सांगितलं खालचे तुमचे अधिकारी व्यवस्थित काम करत नाही. तर त्यावेळेस त्या अधिकाऱ्यांनी सांगितले आमच्यावर पुढाऱ्यांचा दबाव आहे आणि जो पुढारी कुठल्याच पदावर नाही अशा पुढाऱ्यांचा दबाव आहे. तर त्या ठिकाणी सरपंचाच्या बाजूने उभे कोण राहणार, तरी संघटना राहू शकते. एक संघटना काय असावी त्याबद्दल सांगतोय. त्यानंतर गावात आपण एखादं जर काम मंजूर करून आणलं, काम मंजूर केलं तर विरोधी पक्षाचे काही लोक गावात 4 टोळके असतातच. तर ते टोळके ज्यावेळेस आपल्याला विरोध करतात त्यावेळेस आपण कोणाची मदत घेतो तर अधिकाऱ्यांची घेतो, पंचायत समिती, BDO साहेब असतील किंवा कोणी असतील. तर ते सुद्धा काय करतात की स्थानिक जो पुढारी आहे, म्हणजे आमदार असतील कोणी असतील, तर त्यांच्या पक्षाचंच ऐकून त्यांच्याच बाजूने काम करतात. तर त्यासाठी एक संघटना आपल्या पाठीशी उभी राहणं गरजेचं आहे. दुसरा मुद्दा असा की कडू साहेबच का पुढं असावेत या बाबतीत मी एक प्रश्न मांडतो. पुणे जिल्ह्यामध्ये आता एवढे जिथं उपस्थित sarpanch आहेत, मला असं वाटत नाही की कोणत्याही सरपंचाला कडू साहेबांनी मदत किंवा मार्गदर्शन केलं नसेल. सर्वांना मार्गदर्शन आहे. मी sarpanch झालो त्यावेळेस यशदामध्ये आमची, तसं म्हणलं तर आमची मैत्री आणि संबंध पूर्वीपासून आहेत, पण यशदामध्ये आम्ही जरा जवळ आलो. त्यानंतर थोडक्यात एक 5 मिनिटात सांगतो की त्यांच्यामुळे मी काय केलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या ग्रामपंचायतीचा महसूल जे आपण घरपट्टी वसूल करतो ती फक्त 1,80,000 होती. तर त्यावेळेस गावाचं उत्पन्न कसं वाढेल ह्या संदर्भात त्यांनी मला मार्गदर्शन केलं आणि आम्ही गावातून 1982 पासून जी फेर आकारणी झाली नव्हती ती फेर आकारणी आम्ही 2024मध्ये केली. त्यांनी मला मार्गदर्शन केलं आणि गावातून होणारा विरोध पण त्यांना सांगितलं की असा विरोध होतोय. त्यांनी सांगितलं तुम्ही अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली चाला. BDOंची आम्ही सहायता घेतली आणि 1,80,000चे महसूल आम्ही 8,14,000 नेऊन ठेवला आणि तो पहिल्या 2025च्या पहिल्यामध्ये पहिल्याच वर्षी फेर आकारणी करून पहिल्याच वर्षी आम्ही 100% वसूलही केला, ती त्यांच्या मार्गदर्शनामुळे केला, एवढंच सांगतोय. आणि त्याचनंतर जी आता पंचायत राज दिन साजरा केला भोर पंचायत समितीने, त्यावेळेस 4 ग्रामपंचायतीची BDO साहेबांनी निवड केली होती. त्यामध्ये माझी मळी ग्रामपंचायत एक होती. त्या अभिमानाने सांगूशी वाटतंय की कारण कडू साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करतोय त्यामुळे हे सगळं शक्य आहे. त्याचनंतर भोरमधील विरोधी पक्षाकडून आपला होणारा त्रास हा कमी होऊ शकतो संघटनेमार्फतच. असे बरेच मुद्दे आहेत. त्याचनंतर अजून एक अध्यक्ष साहेब, मला अशी एक माहिती पाहिजे, तुमच्याकडून मदत पाहिजे. भोरमधली आपले भाटघर पुनर्वसन समिती अंतर्गत 2 रस्त्यांची माझी ग्रामपंचायतमध्ये कामं झाली, जे की 3-3 किलोमीटरचं अंतर आहे. ते आत्ता रस्ते होऊन 10-12 वर्ष होऊन गेले, ते रस्ते आत्ता खड्डे पूर्ण पडलेले आहेत. तर त्या संदर्भात PWDकडे गेलं की बाबा तुम्ही खड्डे भरा किंवा रस्त्याची नादुरुस्त झाला आहे तो तुम्ही काहीतरी करा, तर ते म्हणतात आम्हाला अजून जिल्हा परिषदेने हँडओव्हर केलेलं नाही. तर असे हे रस्त्याचं काम करण्यासाठी तुम्ही मला मार्गदर्शन करा. आणि निश्चितच grampanchayat हद्दीतील जे PWDच्या अंडर रोड येतात ती PWD करते, पण ग्रामपंचायतीच्या हद्दीतील दुरुस्ती PWD करत नाही. या संदर्भात एक तुम्ही सर्व सरपंचांना मार्गदर्शन करावं अशी मी आशा बाळगतो. आणि 15 लाखाचा मुद्दा जो आपला आहे तो महत्त्वाचा आहे. आणि त्यानंतर ग्रामसेवकांबद्दल सांगतो मी. ज्यावेळेस मी sarpanch झालो त्यावेळेस आमच्या गावाला जे ग्रामसेवक होते ते 9 वर्ष जुने होते आणि मी तरुण होतो, त्यांना माहीत होतं, त्यांना वाटलं की ह्याला काय अक्कल कमी आहे, आपल्या ह्याला फायदा घ्या. आणि निश्चितच पप्पांसोबत ते काम करायचे, त्यामुळे मला काही त्यांच्या पुढे जाता यायचं नाही. एक वर्षभर मी त्यांच्या सानिध्यात काम केलं आणि नंतर मला असं वाटायला लागलं की जो मुद्रांक शुल्क आम्हाला आला होता 4 लाख रुपये, 4 लाख रुपये मुद्रांक शुल्क आला. पहिल्याच वर्षात त्या माणसाने तो मुद्रांक शुल्क उधाऱ्या मागच्या जे मागचे पूर्वीचे sarpanch होते त्यांच्या काळातल्या उधाऱ्या मिटवण्यात तो घालवला. तर त्यापासून काय केलं की बाबा काहीतरी ह्यात फसवणूक होती आहे का माझी, काय होतं, त्यांच्याकडे MB वगैरे सगळं होतं. पण काय होतं की साहेबांना भेटून आम्ही सांगितलं की आम्हाला ग्रामसेवकच बदली करायची. एक वर्षभर माझ्या गावाला ग्रामसेवक नव्हते, तरी आम्ही grampanchayat चालवली. ग्रामसेवक शेवटी आम्ही जे मागितले ते मिळाले आम्हाला. आणि सगळ्यात मोठा मुद्दा सांगायचं म्हटलं तर ग्रामसेवक हा रोज grampanchayat कार्यालयात हजर राहावा अशी एक आपणाला विनंती आहे. आपल्याकडून त्याची पाठपुरावा व्हावा, कारण काही ठिकाणी आता भोर तालुक्यातले आमच्या सांगायचं म्हणलं तर छायाताई असतील, कोंबळे गावाची अशी अवस्था आहे, sarpanch रोज हजर आहे पण ग्रामसेवकच नाही. ग्रामसेवकाचा फोन लावला not reachable. म्हणजे या संदर्भात काहीतरी संघटनेकडून आपल्याला पूर्ण पाठिंबा मिळावा आणि संघटनेला संघटना व्हावी अशी सर्वांचीच इच्छा आहे आणि माझा पूर्ण पाठिंबा आहे. आणि अध्यक्ष साहेबांनी आपण पुढं लागून नियोजन करावं आणि सर्वांना याच प्रकारे मार्गदर्शन करून असंच प्रत्येक गावाचा विकास व्हावा ही आशा बाळगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
सर्व sarpanch, मला भाषण करता येत नाही बरं का, सर्व sarpanch, सर्व माझ्या भगिनी, आज दौंड तालुक्यामध्ये माझं डाळिंब गाव आहे. त्या डाळिंब गावामधून लोकनियुक्त म्हणून sarpanch 18 डिसेंबर 2022 रोजी माझी निवड झालेली आहे. परंतु निवड होत असताना sarpanch ऐका ना जरा प्लीज, sarpanch होत असताना आमच्या तालुक्यामध्ये काय परिस्थिती आहे हे पुरंदर आणि बारामतीवाल्यांना माहिती. कारण माझा तालुका असा आहे की फक्त गटाटाटावर राजकारण चालतं, गटाटाटावर लोक निवडून येतात. तर त्यामध्ये माझ्यासमोर अतिशय दोन गटाचे असे मातंबर उमेदवार होते आणि त्या मातंबर उमेदवारावर सर्व उमेदवारी सर्वांना मिळाली आणि त्यांचा पूर्ण पॅनल झाला. परंतु पाटील माझ्यासारखा सर्वसाधारण लोकनियुक्त sarpanch उभा राहिला. अहो माझ्याबरोबर कोणच ना, साधं फार्म सुद्धा भरायला कोण येईना, का तर काही गट नाही तट नाही. म्हणून काही लोकांना मी स्वतः लोकांच्या घरपट्ट्या भरल्या आणि 4 उमेदवार उभे केले आणि अक्षरशः कोणता पॅनल नसताना माझे चारही उमेदवार चांगल्या मताने निवडून आले. कारण का तर त्याला पूर्वीपासून लोकांच्या मध्ये जावं लागतं, लोकांची कामं करावं लागतात. तर आपण जर लोकांच्या मध्ये गेला ना सर्व काम होतात. परंतु sarpanch मी फक्त 5 मिनिटं घेतो. मी sarpanch कसा झालो? 6 महिन्यापूर्वी म्हणजे निवडणूक लढवायची परंतु लोकनियुक्त व्हायचंय, तर 6 महिन्यापासून मी अक्षरशः शेतामध्ये जायचो. सकाळी लोकांच्या प्रचार, लोकांच्या घरोघर जायचो आणि 12 वाजले की लोकांच्या शेतामध्ये जायचो. जिथं आया बहिणी दिसतील ना त्या आया बहिणी समोर पुढे जायचं, गप्पा मारायच्या आणि त्यांच्यामध्ये जेवायचं. कारण महिला एवढ्या चांगल्या आहेत, त्यांना तत्वे असतात. म्हणून मी सांगतो, माझ्या अडचणी खूप आहेत, म्हणून मला पहिला जास्त करून मी महिलांना मानतो. मला महिलांनी भरभरून मतदान केलं, कारण महिलांना मी अक्षरशः 1700 पैठणी साड्या वाटल्या. त्या पैठणीच्या साडीवर मला महिलांनी मतदान केलं आणि वस्तू द्या. आणि बरं का हो, आणि माझं चिन्ह होतं किटली. तर रात्री निवडणुकीच्या आणल्या दिवशी अक्षरशः किटली घेतली, चहा भरला आणि प्रत्येक बरोबर किटलीने चहा वाटला. तो अख्खा रातभर प्रचार झाला, किटलीने चहा दिला.
असो, म्हणून आमच्या तालुक्यामध्ये मी जरी लोकनियुक्त sarpanch असलो, तालुक्यामध्ये फक्त एकटाच असं की काँग्रेसचाच sarpanch आहे. म्हणून माझे आमदार राहुलदादा असतील, हे मला एवढे सहकार्य करतात ना, हो ऐका ना, एवढे मला सहकार्य करतात ना, जिथं जायचं ते मला निधी देतात. आता माझ्या गावामध्ये जलजीवनचं काम चाललंय, स्मशानभूमीचं काम चाललंय, जलजीवनचं काम चाललंय, ग्रामपंचायतीचं काम चाललंय आणि छोटी मोठी कामं चाललेली आहेत. आणि जे आपले शासकीय अधिकारी असतात, शासकीय अधिकाऱ्यावर दबाव टाकायचा, कारण जर शासकीय अधिकाऱ्यावर दबाव आपण टाकला तरच आपलं जे काही मासिक सभेमध्ये ठराव होतात ते ठराव प्रत्येक महिन्याला आपण त्या ग्रामसेवकाला सांगायचं, आमचे जे काही ठराव झाले ते द्या, आणि ठराव आपण प्रत्येक ठिकाणी द्यायचा. जर आपण जर ठराव करतो परंतु आपला ठराव पुढे जात नाही, म्हणून प्रत्येकाने ठराव द्यावा, त्याशिवाय आपले काम होत नाही. परंतु पाटील, पुणे जिल्ह्यामध्ये काही DPDCवर काही सदस्य आहेत, त्या सदस्यांचा पाठपुरावा केला ना तर एकदा सदस्य हा मुद्दा म्हणला ना त्याचा पाठपुरावाच करायचा. म्हणून मी नेहमी सदानंद शेट्टी असेल, आप्पा रेणुशी असेल, दिलीप वालेकर असेल, ह्या सदस्याकडून मी नेहमी बरं का मला ते निधी देतात. आणि माझे आता सध्या 35 कोटीच्या गावात कामं चालू आहेत. काही sarpanch ठेकेदाराला सांभाळतात, काही sarpanch ठेकेदाराला सांभाळतात, पण मी कामाला सांभाळतो. तरच आपल्या गावाचा विकास होतो, कामं चांगले होतात. परंतु मी राहतो सदाशिव पेठमध्ये आणि निवडून येतो गावाला. मी राहतो सदाशिव पेठमध्ये, निवडून येतो गावाला. कारण प्रत्येक माणसा समजा खेडेगावातून एखादा माणूस पेशंट इथं आला तर ते जबाबदारी आपल्यावर असते, ती जबाबदारी आपण पार पाडायची. हीच आपली जनतेची सेवा. या जनतेच्या सेवेमुळं माझ्या माता भगिनी मिळून निवडून आलेलो आहे, त्याबद्दल मी प्रथम माता भगिनींना अभिनंदन करतो. आणि पुरुष कसे असतात ते आपल्याला माहीतच आहे. धन्यवाद.
नुसार लोकसंख्येचा दाखला दिला जातो ग्रामपंचायतला विकास कामाच्या संदर्भात. आज 2011चा सर्वेक्षण आणि 2025चं सर्वेक्षण जर पाहिलं तर याच्यामध्ये किती तफावत दिसते हे आपल्याला समजतं.
तर 2011चा जनगणनेचा सर्वेनुसार लोकसंख्येचा दाखला देत असताना आपण जर ग्रामपंचायतचा ग्रामसभेमध्ये एक ठराव मंजूर केला आणि आत्ताची लोकसंख्या जर आपणाला काढली, आशा वर्कर असेल, अंगणवाडी सेविका असेल, प्राथमिक शाळा असेल, त्यांच्याकडून सर्वेक्षणचे आकडे घेऊन जर आपण त्याची बेरीज केली आणि 2011ची संख्या घेतली, ती संख्या एकूण संख्येतून वजा केली तर राहिलेली जी संख्या येईल ती म्हणजे लोकसंख्या वाढलेली संख्या येईल. अशा आज 2025पर्यंत आमच्या 10 ते 12 गावांमध्ये एक कोतवालाची नेमणूक आहे. त्याचंही निवेदन मी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे, तहसीलदारांना दिलेलं आहे, BDOंना दिलेलं आहे. सर्वेक्षणचे ग्रामपंचायतमध्ये जर ठराव मंजूर झाला तर निश्चित ती लोकसंख्येचा दाखला आपल्याला त्या पद्धतीने देण्यात येईल अशी मला अपेक्षा आहे. त्याचंही पत्र मी विकास भाऊंना यासोबत दिलेलं आहे, त्याचा उल्लेख करणं माझ्याकडनं राहून गेलं म्हणून या ठिकाणी वेळ घेतला. पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो सर्वांना. रामकृष्ण हरी.
भरपूर ठिकाणी विस्कळीतच आहेत. आमच्या स्वतःच्या गावातलंच काम अतिशय व्यवस्थित नाही झालेलं आहे ते, आणि ठेकेदाराचा तर आम्हाला सुद्धा तपासच नाही अजून पण, की तो भेटायला सुद्धा ग्रामपंचायतीत एकदा सुद्धा आलेला नाही. तर त्या कामाचं खरोखर काहीतरी करावं अशी माझी कळकळीची विनंती. कारण सरकार जर एवढा निधी देत असेल आणि त्याचा जर गावाला व्यवस्थित काही उपयोगच होत नसेल तर त्या निधीचा कुठंतरी काहीतरी दुरुपयोग होतोय. आणि ठेकेदारांविषयी बऱ्याच तक्रारी आहेत आजपर्यंत, कामं केली पण नाही व्यवस्थितरित्या होत ती, तर तेही काम कुठंतरी व्यवस्थित मार्गी लागलं पाहिजे. अशी भरपूर कामं अडीअडचणी येत राहतात. आता आमच्या शिरूर भागातले बाकीचे sarpanch आलेलेच नाही आहेत, एकच ते दादा आलेले आहेत तेवढे आणि मी आहे. अजून बाकीच्यांच्या काही अडचणी असतील तर त्यांनी आम्हाला असं काही कॉन्टॅक्ट आमचा झालेला नाही, सांगितलेलं नाही. आमच्या भागात आहेत अशा थोड्याफार किरकोळ आपल्यासारख्याच अडचणी आहेत त्या, तर त्या आता नक्कीच ह्या माध्यमातून सुटतील अशी मला अपेक्षा आहे. आणि त्यांना काही असतील अडचणी तर ते बोलतील. हां, तेच त्याच त्याच अडचणी.
सर्वांना नमस्ते. मी सोमनाथ भाकरे, ग्रामपंचायत माळवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. आज या कार्यक्रमानिमित्त, बैठकीनिमित्त जे व्यासपीठावर उपस्थित असलेले अध्यक्ष महोदय कडू पाटील आणि सर्वच व्यासपीठावर प्रमुख तालुक्यांच्या आणि गावचे मुख्यमंत्री सर्व, नव्याने बोलावं असं काही नाही. ज्या काही चर्चा आपल्या ग्रुपवरती, जिल्ह्याच्या ग्रुपवरती झाल्या त्याच्यापेक्षा वेगळं मग वैयक्तिक काही गावच्या काही त्रुटी असतील, अडचणी असतील, पण सर्वानुमते या चर्चेनुसार जे काही आपले प्रश्न आहेत ते प्रश्न आपल्या सर्व ग्रुपवरती सर्व सरपंचांनी मांडलेत. जे महत्त्वाचे आहेत की एकट्या दुकट्या गावांचे किंवा स्वतःच्या ग्रामपंचायतच्या प्रश्नांपेक्षा जे सर्व sarpanch मिळून ज्या काही मोठ्या अडचणी असतील, आंबेगावचे sarpanch यांनी तो मुद्दा मांडला की पंचायत समितीमध्ये एक स्थान असावं सरपंचाला, तर त्या बाबतीत जे काही तालुकास्तरीय असतील, जिल्हास्तरीय असतील, ताईंनी विषय मांडला पाण्या जलजीवन मिशन अंतर्गत अनेक सरपंचांनी मग ग्रामपंचायतीला जो वित्त आयोग येतो, आता 15 वित्त आयोग चालू आहे, तो थोडक्यात निधी हा गावाला पुरेसा नसतो, तो केंद्राचा निधी असतो, त्याच्यामध्ये आपल्याला काही जास्त काही बोलता येत नाही. परंतु जे काही आपण निवडून त्यांचे जे फंडिंग असतील, बरेचसे 25-15 असतील, काही नियोजन समितीतून असतील, जनसुविधेतून असतील, या बारामतीकरांनी सांगितलं की आम्हाला निधीची अडचण नाही, परंतु सर्वच असं नाही का सगळ्याच तालुक्यांमध्ये अजितदादासारखे मंत्री महोदय असतील. आमच्यासारखे छोटे छोटे गावं आहेत, प्रत्येकाने मांडण्याचा प्रयत्न केला आहे. मग कोणताही छोटासा निधी असो किंवा छोट्या गावामध्ये प्रत्येक छोटी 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 जे काही आपल्या गावचे sarpanch असतात, ह्या छोट्या काही गोष्टीमुळं आणि काही विरोध अनेक म्हणजे मी मगाशीच बोलून दाखवले की हे टोचणारे एक मुकुट असतं, ते बोचत असतं डोक्याला, डोक्यावर असतं पण त्याचा त्रास चालू असतो. परंतु माझं एक नक्कीच म्हणणं असेल की जो काही आत्तापर्यंत सर्वांनी संघर्ष केला आहे आणि आता कडूसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जे काही आपण सर्व एकत्र आलात, यासाठी संघटन पाहिजे. संघटन असल्याशिवाय आपल्याला न्याय हा भेटत नसतो. म्हणून जे काही प्रश्न आहेत आपले ते आपण निसंकोचपणे मांडावेत. त्यावर नक्कीच शेवटी अध्यक्ष असतील आपले कडू पाटील, नक्कीच याच्यावरती आपल्याला सगळ्यांना आपल्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करतील. आणि अध्यक्ष साहेबांना विनंती आहे की आपण या आज जमले नाही तर 2-4 दिवसात 8 दिवसामध्ये आपण ह्या संघटनेची वर्णी लावावी. ज्यांना कोणाला अभ्यास आहे, पुस्तकी ज्ञान असेल किंवा मग प्रॅक्टिकली ज्ञान असेल, अनेक इथं समोर बसलेले सर्व अनुभवी अभ्यासू sarpanch आहेत. प्रत्येक तालुक्यातून ह्या संघटनेमध्ये त्यांना एक स्थान देऊन एक चांगल्या प्रकारची पुणे जिल्ह्याची एक कमिटी तयार करावी आणि तुम्ही जो निर्णय घेणार तो सर्वांनाच मान्य राहील, कारण त्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचं एखादा असं दुजाभाव नसेल असे मी ग्वाही देतो. जास्त बोलण्यापेक्षा ज्या काही आमच्या महिला भगिनी ताई आलेल्या आहेत, sarpanch ताई, आमचे सर्व ज्येष्ठ असतील, बंधू असतील, सर्व sarpanch आहेत, यांचं मी स्वागत करतो आणि जो काही निर्णय असेल तो नक्कीच अध्यक्ष साहेब घेतील असे आशा बाळगतो आणि या ठिकाणी थांबतो.
ग्रुप grampanchayat केतकावळे कुंभोशी पुरंदरचा गड राखायला मी एकटाच आलोय बरं का इथं पुरंदर तालुक्यातलं दुसरं कोणच नाही. मगाशी आता सर्व सरपंचांनी त्यांच्या नाही का ज्या तक्रारी आहेत ते सर्व या ठिकाणी सांगत आले. मगाशी ज्या दारोड करताय नाही का त्या मला नसतील ओळखत, तुमचे पंचायत समिती सदस्य नाहीत का अनिरुद्ध यादव, त्यांचा सासरा आहे मी. हां, आणि माझ्या मुलीच्या नंदाच्या विरोधात तुम्ही उभा होता, बरोबर ना? हां, तुम्ही हवेलीतले, मी पुरंदरचा आहे. तुम्ही नसतं तुमचा माझा परिचय नाही, पण तुम्ही निवडून आल्यानंतर मी तुमचे फोटो पाहिले, बाबा कोण नेमकं निवडून आले नाही का याला. तर आता मगाशी बऱ्याच समस्या सगळ्या सरपंचांनी सांगितलं. आपल्या गाव पातळीवर सर्वच म्हणजे शासकीय अधिकारी काम करतात. मगाशी लिमन सरांनी बी सांगितलं, पण त्यांना आपण दरडावून विचारलं पाहिजे ना, आपल्या गावचे सेवक आहेत ते, आपल्या गावासाठी सेवा नाही का, त्या आपल्या गावाच्या सेवेसाठी त्यांना ठेवलेलं असतं, त्यांना काय दाबायचे? या ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, कृषी अधिकारी असतील, आरोग्य अधिकारी असतील, सर्व असतील. आणि ग्रुपला काय काय पाठवतात नाही का, बाबा अध्यक्ष नको, अध्यक्ष नको, अध्यक्ष शिवाय काय होणार आहे का? कोणतरी प्रतिनिधित्व निवडलंच पाहिजे ना, कुणीतरी पुढं प्रतिनिधित्व आपलं सरपंचाचं सगळ्यांचं केलंच पाहिजे ना, तरच हे प्रश्न आहेत ते मार्गी लागतात. मार्गी लागतात सगळं म्हणजे सरपंचाचं कुणीतरी प्रतिनिधित्व 4-5 जणांनी आता हे कडू सरांनी आता करतच होते नाही का, आता सर्वांनीच त्यांचं नाव घेतलं वा यशोदाला होते त्यांनी सगळ्यांना सहकार्य चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. तर मी अजून काय माझ्या काय समस्या नाही, मी कॉन्ट्रॅक्टरला ठणकून सांगत असतो, मी डायरेक्ट वाटत नाही का अरे तर बोलून त्यांना मी दरडून, तुम्ही दरडून बोला ना, कामं का होत नाही, आपला अधिकार आहे तो, आपण गावचे प्रथम नागरिक आहे. आमच्या गावचा कॉन्ट्रॅक्टर असेल, ठेकेदार असेल, मी नाही कुणाची ठेवत, डायरेक्ट बोलत असतो त्यांना, का कामं होत नाही, का होत नाही, आमदारला कर नाही तर कुणाला फोन कर, मी लगे आमदाराला बी करत असतो, कुणाची दयामाया करायची नाही अजिबात. आपल्या गावचा निधी पडलाय ना, तू कॉन्ट्रॅक्टर नेमलाय ना, का काम होत नाही, दरडावून विचारलं पाहिजे. अशा पद्धतीने सर्वांनी म्हणजे ही करा, एवढंच मी बोलतो, मी ते जास्त काय बोलत नाही, एवढं बोलून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे प्रशासकीय अधिकाऱ्यांवर दबाव किंवा जात त्यांच्याकडे किंवा त्यांच्यावर आपला अंकुश कसा असावा हे साहेबांनी सांगितलं. एक छोटंसं उदाहरण सांगतो. एक मी माझं वैयक्तिक स्वतः झालं माझा माझ्याबद्दलची झालेली आता एक दीड ते 2 महिन्यापूर्वीची गोष्ट सांगतो तुम्हाला मी. एक तहसीलदार नजीन साहेब नवीन आले होते. त्यांची आज मी सांगितलं होतं की मी sarpanch म्हणून, मी एक सामान्य नागरिक म्हणून त्यांच्याकडे मी एक अर्ज दिला की मला एक वारस दाखला लागत होता, कारण मी गिरणीमध्ये माझे वडील कामाला होते, तर त्यांच्या म्हणजे त्यांना वडील एक्सपायर झाले 2006लाच, पण मला रूम लागली आम्हाला माडामधनं. तर रूम लागली असताना मला वारस दाखला लागत होता. वारस दाखल्यासाठी मी तिथं अर्ज केला. म्हणजे गेल्या वर्षी 8 ऑगस्टला मी अर्ज केला होता. त्यानंतर मी वारंवार फॉलोअप घेऊन फॉलोअप घेऊन थोडंसं मग माझी पण ते रंग मी जास्त लक्ष दिलं नाही तिकडं. परंतु 2 महिन्यानंतर मग गेल्या वर्षी तर मी जास्त थोडंसं, कारण मला वरून जास्त नोटीस वगैरे आल्या किंवा तुमचा वारस दाखला नाही, तुम्ही नक्की आहात का नाही असं थोडंसं. तर मी साहेबांना मी अर्ज केला. अर्ज केल्यानंतर त्यांचं पहिलं उत्तर आलं, हे असले दाखले आम्ही बंद केलेत. बंद केलं तर त्यानंतर म्हणलं साहेब कधीपासून बंद केलेत? मला तसं GR दाखवा, कारण मी वरती लगे माझ्या ऑफिसला सांगितलं की बाबा ते बंद केलं. म्हणजे तसं बंद नाही, वारस दाखला गिरणी कामगारांना हा देतातच आणि देतात ते. तर मी तो GRची कॉपी घेतली. कॉपी घेतल्यानंतर मी साहेबांना दाखवली, साहेबांच्या क्लार्कला खाली दाखवली. मग त्यांनी सांगितलं नाही नाही देतो तुम्हाला 1-2 दिवसामध्ये मिळेल, 8 दिवसामध्ये मिळेल. त्यांना साधारण त्यांनी जे ज्या डेट देतील त्या त्या डेटला मी एक दिवस लेट पण त्यांना जाऊन मी फॉलोअप घेतला. एक वेळ अशी आली की ते म्हणले नाही ते दाखवलं नाही, तुमचे का डॉक्युमेंट सापडा. 2 महिन्यानंतर त्यांना डॉक्युमेंट सापडणार माझे, मी अर्ज दिलेला. नंतर मी तहसीलदार साहेबांकडे तक्रार केली. तहसीलदार साहेबांनी डायरेक्ट मला म्हणजे थोडक्यात रूममधनं हॉलमधनं बाहेर काढण्याचा प्रयत्न केला की नाही ते असं तसं. थोडंसं मग सांगण्याचा प्रयत्न सांगण्याचं बाबाशी की डायरेक्ट आमच्या दोघांची आरात दूर झाली फार. त्यांनी डायरेक्ट चॅलेंज केलं की तुला देऊच शकत नाही. मग मी असं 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 हे करून म्हणलं तुझ्याच सैनी म्हणलं कागद घेणार आणि घेणार मी घेणारच. आणि 6व्या दिवशी माझ्या घरी, म्हणजे नसापूरमध्ये मी राहतो, 6व्या दिवशी त्यांचा शिपाई घेऊन माझ्या घरी आला होता. मग माझ्या मिसेसनी फोन केला, मी बाहेर होतो, मिसेसनी फोन केला की पंचायत समिती सॉरी जिल्हा तहसील कार्यालयामधून एक कोणतरी व्यक्ती आलेली आहे, तुमचं नाव विचारते. तर मग तिला म्हटलं फोटो पाठव मला नेमकं काय ते. मला वाटलं आता काय आमची भांडणं झाली भरपूर, कारण आमची आराधूर झाली फार, फक्त शिवी द्यायची बाकी राहिली होती एवढंच. त्याला नंतर मी सांगितलं मी एका गावचा sarpanch आहे, त्याला नंतर ओळख सांगितली माझी. त्यानंतर मग 6 दिवस 6व्या दिवशी तो शिपाई तो वारसपत्र घेऊन माझ्या घरी आला होता.